आपली बागलाण प्रांत मोहीम चालू आहे आणि बागलाण प्रांतामधील आजचा दुसरा दिवस आपला. सरदार सूर्याजी काकडे यांची समाधी लागते. पायऱ्या पाहू शकता, अत्यंत खड्या पायऱ्या आहेत एकदम. तर ह्या पायऱ्या पार करून आपण दरवाजा इथे जाऊयात. मित्रांनो, तिसऱ्या कमानीच्या इथे आलेलो आहोत आणि कातरामध्ये तिथे गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली आहे. भला मोठा असा तुम्हाला गंगासागर तलाव पाहावयास मिळतो. साल्हेर किल्ल्याने जो हा मान पटकावला आहे तो याच्या भव्यतेवरतून आहे. किल्ले साल्हेरवरच्या सर्वोच्च माथ्यावरती असलेलं हे परशुरामाचं मंदिर आहे. इथे पाहू शकता भग्न अवस्थेतील हनुमानाची मूर्ती आहे, पूर्णपणे भग्न झाली आहे. गोमुख आहे, शिवपिंड आहे. दोन्ही साईडला तुम्हाला कमळाची चिन्ह पाहावयास मिळतात आणि आतमध्ये एक देवडी देखील आहे. साल्हेर आणि सालोटाच्या मधली जी खिंड आहे त्या खिंडीमध्ये आलेलो आहोत. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये akki ingale vlog's. तर आपली बागलाण प्रांत मोहीम चालू आहे आणि बागलाण प्रांतामधील आजचा दुसरा दुसरा दिवस आपला आणि दुसऱ्या दिवसातील आजचा पहिला किल्ला महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणून या किल्ल्याची ओळख आहे आणि दुसरे म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर यामध्ये याचा दुसरा नंबर लागतो. तर असा किल्ले साल्हेरवरती आपण आलेलो आहोत आणि आता आपण साल्हेरवाडी या गावामध्ये आहोत आणि माझ्या मागे पाहू शकता बलाढ्य असा किल्ले साल्हेर आहे. तर आता आपल्या प्रवासाला ट्रेकला आपण सुरुवात करतोय. मित्रांनो, एक सात वाजता आपण ट्रेकला सुरुवात केली आणि एक पठार लागतं छोटंसं. तुम्ही वरतून थोडंच आलात की तुम्हाला एक छोटंसं पठार लागतं. तर आता सूर्योदय देखील झाला आहे, तर आपण आता सूर्योदयाचे जरा फोटोज व्हिडिओज काही आहेत ते घेऊयात आणि पुन्हा आपल्या ट्रेकला सुरुवात करूयात. मित्रांनो, त्या पठारावरून आपण पुढे चालत आलो आणि पठारावरून तुम्हाला एक अशी वास्तू लागेल, एक आराम करण्यासाठी बनवलेली. त्याच्या डाव्या हाताला तुम्हाला टर्न घ्यायचा आहे आणि ती वाट आपल्याला गडाकडे घेऊन जाते. त्या वाटेकडे जात असताना आपल्याला वाटेवरती सरदार सूर्याजी काकडे यांची समाधी लागते. सरदार सूर्याजी काकडे जे आपलं इतिहासातील एक महत्त्वाचं युद्ध झालं होतं स्वराज्यातलं, जे मैदानी युद्ध होतं, त्याच्यात सरदार सरदार सूर्याजी काकडे हे शहीद झाले होते. तर शिव इथे त्यांची समाधी आहे, पाहू शकता.
साल्हेर किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून पाच हजार एकशे एक्केचाळीस फूट इतकी आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक साल्हेरवाडी या गावातून व दुसरी वाट वाघंबे या गावातून साल्हेर व सालोटाच्या खिंडीतून किल्ल्याकडे जाते. सरदार सूर्याजी काकडे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण त्याच्याच बाजूने एक छोटीशी पायवाट आहे, त्या पायवाटेने आपण आता ट्रेक चालू केला आहे. माझ्या मागे पाहू शकता बलाढ्य असा साल्हेर किल्ला आहे आणि किल्ल्याकडे जात असतानाच वाटेत आपल्याला एका दगडावरती एक योद्ध्याचे शिल्प कोरलेलं आहे. कदाचित मी चुकीचं असावं, कोणाला माहिती असल्यास त्यांनी सांगा, कारण की हातात ढाल आणि तलवार दिसते, त्यामुळे ते योद्ध्यातच शिल्प असावं. मित्रांनो, माझ्या मागे पाहू शकता आपण अर्ध्या वाट्यापर्यंत आलेलो आहे आणि किल्ल्याची तटबंदी आता आपल्याला नजरेस पडतीये. आणि तटबंदीच्या इथे माझ्या मागे बघाल तर आता कातळामध्ये कोरीव अशा पायरी मार्ग आपल्याला चालू झालाय. तर पायरी मार्ग आहे तो तटबंदीपर्यंत आपल्या शेवटपर्यंत आहे. आता आपण पायरी मार्गाने जाणार आहोत. मित्रांनो, जो आपल्याला पायरी मार्ग चालू झाला होता तो पायरी मार्ग या बुरुजाच्या इथे येऊन संपतो आणि माझ्या मागे पाहू शकता बुलंद असा बुरुज आहे आणि त्याच्याच बाजूला तटबंदी आहे. अर्धी तटबंदी बघाल तर पुरातत्व खात्याने ती नव्याने बांधण्यात आली आहे आणि अर्धी तटबंदी आजही चांगल्या स्थितीत आहे. तर दरवाजा आपल्याला किल्ल्याचा पहिला दरवाजा लागलेला आहे. आपण पहिल्या दरवाजात पाहूया, आजही सुस्थितीत आहे पूर्णपणे संपूर्ण दरवाजा. हा पाहू शकता साल्हेर किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे, अतिशय सुस्थितीत आहे. फक्त वरचं बांधकाम जे आहे ते पडलेल्या अवस्थेत आहे. दरवाजावरती याल तर इथे तुम्हाला बाजूला एक फुलांचं नक्षीकाम केलेली आकृती पाहावयास मिळते दोन्ही बाजूस. पहिला दरवाजा पाहून आपण आतमध्ये आलेलो आहेत आणि माझ्या मागे पाहू शकता दोन्ही साईडला तटबंदी आहे. या साईडला ही नव्याने तटबंदी बांधण्यात आली आहे आणि समोरच दुसरी कमान आहे आणि त्याच्याच मागे किल्ल्याचा महादरवाजा आहे. पहिला दरवाजा पाहून आपण आलेलो आहोत याच पायरी मार्गाने चालत आणि मागेच दुसरा दरवाजा आहे. हा दरवाजा देखील आजही सुस्थितीत आहे. पाहू शकता दरवाजावरती जे नक्षीकाम आहे तोरणासारखा आकार दिलेला आहे त्याला, पाहू शकता वरती. आत्ता त्याच्याच मागे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे, तो मुख्य प्रवेशद्वार आता आपण पाहूयात. मित्रांनो, दुसरी कमान देखील आपण पाहिलेली आहे आणि दुसरी कमान पाहून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आतमध्ये आल्या आल्या समोरच तुम्हाला तटबंदी पाहावयास मिळते. दरवाजा आहे तो कालच तुम्हाला मुल्हेरच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की बागलाण प्रांतांच्या दरवाजाची रचना आहे ती झिगझॅग पद्धतीची आहे, त्यामुळे हा दरवाजा तुम्हाला आतमध्ये पाहावयास मिळतो. पाहू शकतो दरवाजाची रचना अतिशय बांधकाम जे आहे ते आजही चांगल्या स्थितीत आहे. बुरुज बुरुजाला फक्त जे आहे ते वरतून आत्ताच्या काळात चुना लावण्यात आलेला आहे. दरवाजामध्ये एक शिलालेख देखील कोरलेला आहे, तो सुद्धा पाहूयात आपण.
तर दरवाजाच्या उजव्या साईडला पाहू शकता शिलालेख आहे आणि दरवाजाच्या आतमध्ये दरवाजा, लाकडी दरवाजा लावण्यासाठी जे काही अवशेष असतात ते सुद्धा आजही शाबूत आहेत. पूर्णपणे हा दरवाजा चांगल्या स्थितीत आहे.
साल्हेर किल्ल्याचा इतिहासातच नाही तर पौराणिक कथांमध्ये देखील उल्लेख आढळतो. भगवान परशुरामांची तपोभूमी म्हणून देखील या किल्ल्याला ओळखले जाते. याच किल्ल्यावरून त्यांनी बाण मारून अरबी समुद्राचे पाणी मागे सारून कोकण प्रदेशाची निर्मिती केली होती, अशी एक आख्यायिका सांगितली जाते. किल्ल्याची बांधणी अंदाजे चौथ्या शतकातील असावी. त्या काळात या भागात गवळी राजांची सत्ता होती.
महादरवाजातून किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि इकडे अजून आपल्याला वरती बाले किल्ल्याकडे जायचं आहे. तर आत्ता आपण बाले किल्ल्याकडे जायला प्रस्थान करतोय आणि किल्ल्यावरून आपण बाले किल्ल्याकडे जायला आता सुरुवात करतोय. हा पाहू शकता बाले किल्ल्याचा कडा आहे आणि तिथेच बाले किल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला नजरेस पडतो. मित्रांनो, बाले किल्ल्याच्या वाटेकडे जात असताना कातळामध्ये कोरलेले ह्या पायऱ्या आपल्याला लागतात. पाहू शकता एका साईडला अखंड, एका साईडला पूर्ण कडा आहे आणि त्या कातळात पायऱ्या कोरलेत आणि बाजूला खोल दरी आहे. चढत असताना उजव्या हाताला आपल्याला कातळामध्येच ही एक गुहा कोरलेली दिसते. बालेकिल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला नजरेस पडतोय आणि ह्या पायऱ्या पाहू शकता, अत्यंत खड्या पायऱ्या आहेत एकदम. तर ह्या पायऱ्या पार करून आपण दरवाजा इथे जाऊयात. कातळात कोरीव पायऱ्या पार करून आपण वरती आलोय आणि बालेकिल्ल्याची पहिली कमान लागते आपल्याला. ही कमान देखील पाहू शकता आपण दोन दिवसात जेवढे किल्ले फिरलो त्या किल्ल्यांच्या ज्या कमानी आहेत, दरवाजे आहेत ते तुम्हाला सारखेच पाहावयास मिळतात. म्हणजे या किल्ल्यांची जी बांधकामाची रचना आहे ती पूर्णपणे सारखीच आहे, एकाच कालखंडातील हे बांधकाम असावं. पहिली कमान बघून झाल्यावरती तिथूनच वरती आल, लगेचच तुम्हाला हे दुसरी कमान लागते. तिथून आतमध्ये आल्यावरती उजव्या हाताला तुम्हाला कातळामध्ये गुहा कोरलेली आहे, ते देवडीचं सुद्धा काम करत असावी. तर ह्या पायऱ्यांद्वारे आपण वरती जाऊया आणि आता आपण वरती बालेकिल्ल्यात जे काही वास्तू आहेत त्या एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, तिसऱ्या कमानीच्या इथे आलेलो आहोत आणि कातळामध्ये तिथे गणपती बाप्पांची मूर्ती कोरलेली आहे. मित्रांनो, बालेकिल्ल्याचा तिसरा तिसरा दरवाजा अथवा कमान म्हणू शकता तुम्ही. तर ही कमान देखील त्याच कमानीसारखी आहे. आतमध्ये तुम्ही जर याल तर इथे तुम्हाला वरती वरचं जे बांधकाम आहे ते आजही चांगल्या स्थितीत पाहावयास मिळतं, पाहू शकता.
चौदाव्या शतकापासून ते सोळाव्या शतकापर्यंत बागुल घराण्याचे राज्य होते. सोळाशे अडतीसमध्ये औरंगजेबाचा सरदार सईद अब्दुल याने हा किल्ला मोगल साम्राज्यात आणला.
मित्रांनो, आपण कमानी क्रॉस करून आलेलो आहोत आणि अजून आपल्याला तिकडे वरती पोचायचं आहे. परशुराम मंदिराकडे जात असताना वाटेत आपल्याला एक भलं मोठं पाण्याचं टाकं लागतं. पाहू शकता पाणी एकदम स्वच्छ आहे, पिण्यायोग्य पाणी आहे. टाक्याच्या समोरच एक पुरातन असं टाक्याच्या समोरच एक पुरातन असं यज्ञकुंड आहे, ते देखील आपण पाहूया. टाकीच्या समोरच पाहू शकता पुरातन असं यज्ञकुंड आहे. आता चांगल्या स्थितीत आहे, थोडी प्रमाणात काही दगडांची दगडं काही तुटलेली आहेत. मित्रांनो, परशुराम मंदिराकडे जात असतानाच ते यज्ञकुंड पाहून झाल्यावरती त्याच वाटेने तुम्ही पुढे चालत याल तर भला मोठा असा तुम्हाला गंगासागर तलाव पाहावयास मिळतो. मध्ये जो तुम्हाला दगडी खांब आहे तो कशासाठी लावण्यात आलेला आहे की पाण्याची पातळी मोजण्यासाठी त्या खांबाचा उपयोग होतो. तर पाहू शकता भला मोठा असा गंगासागर तलाव. मित्रांनो, गंगासागर तलावाच्या बाजूलाच तुम्हाला एक देवीचं असं भव्य मंदिर पाहावयास मिळतं, पण सध्या त्या मंदिराची पूर्णपणे पडझड झालेली आहे. मंदिराच्या आकारावरून त्याच्या बांधणीनुसार आपण विचार करू शकता की हे मंदिर त्या काळी पुरातन काळी किती भव्य असू शकतं. तर आतमध्ये देवीचं दर्शन घेऊयात आपण. खांबांचे नक्षीकाम पाहू शकता. कमानीवरती देव गणपतीची मूर्ती कोरलेली आहे, पण आता सध्या ते भग्न अवस्थेत आहे. देवीच्या मूर्तीच्या बाजूलाच गणपती बाप्पांची देखील मूर्ती आहे. गंगासागर तलाव पाहून झाल्यावरती आपण पुन्हा परशुराम मंदिराकडे जायला आपल्याला हा काय ट्रेक करावा लागतो आणि तेथेच कातळामध्ये काही गुहा कोरलेल्या आहेत, पाहू शकता. आणि बाजूलाच देवीचं छोटंसं एक मंदिर आहे. तर अतिशय प्रशस्त अशी गुफा आहे. इथे तुम्ही जर स्टेला आलात तर तुमच्या राहण्याची व्यवस्था देखील होऊ शकते. आणि देवीचं हे मंदिर पाहू शकता, कातळामध्ये कोरलेली अशी देवीची मूर्ती आहे. मित्रांनो, साल्हेरकडे शेवटच्या टप्प्याकडे जाणारा मार्ग अत्यंत दमछाक करणारा आहे. एकदम खडी चढाई आहे, अजून बरंच आपलं बाकी आहे चालायचं. मित्रांनो, आपण खाली ना वरती आलोय आणि आम्हाला <coughs> आणि आम्हाला आता वाटलं की आम्ही पोहोचलो म्हणून, कारण की ते मंदिर आम्हाला घालून नजरेस पडत होतं. पण अजून एक पठार लागले आणि त्या पठारावरती अजून एक डोंगर आहे आणि त्याच्यावरती ते मंदिर आहे. म्हणजे खालून किल्ल्यापासून तुम्हाला हे तिसरं चौथं चौथं प डोंगर लागतो, म्हणजे जो मेन डोंगर, त्याच्यावरती अजून एक, त्याच्यावरती अजून एक आणि त्याच्यावरती हा. तर म्हणून हा महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला म्हणून मानला जातो. साल्हेर किल्ल्याच्या आपण सर्वोच्च माथ्यावरती येऊन पोहोचलेलो आहे.
पर- अ, परशुराम मंदिर आहे आणि साल्हेर किल्ल्याने अ, जो हा मान पटकावला आहे तो याच्या भव्यतेवरतून आहे. साल्हेर किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात उंच अ, किल्ला म्हणून ओळखला जातो आणि उंच शिखर कळसुबाईने मान पटकावला आहे आणि किल- या दुसऱ्या क्रमांकाचा नंबर हा या किल्ल्याचा लागतो. माझ्या मागे पाहू शकता, गरुडाने झेप घेतल्याप्रमाणे आपल्याला सालोटा किल्ला पाहायला मिळतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बागलाण मोहीम आखली तेव्हा हा किल्ला स्वराज्यात दाखल केला. मराठ्यांनी सोळाशे एकाहत्तरमध्ये जेव्हा किल्ल्यावर हल्ला केला, या हल्ल्यात मुघल किल्लेदार फतेउल्ला खान हा मारला गेला व किल्ला मराठा साम्राज्यात दाखल झाला.
किल्ले साल्हेरवरच्या सर्वोच्च माथ्यावरती असलेलं हे प- परशुरामाचं मंदिर आहे. तर दर्शन घेऊया परशुरामाचं. आणि साल्हेर किल्ल्याचा हा सर्वोच्च माथा आहे. माझ्या मागे पाहू शकता, अ, सालोटा किल्ला दिसतोय आपल्याला. अ, सर्व बाकीचे जे डोंगर आहेत पूर्णपणे सर्व अ, सर्व असे खाली आहेत असं वाटतं आपल्याला, कारण की आपण अ, संपूर्ण वरती आलेलो आहोत आणि गडावरती प्रचंड वारा देखील सुटलेला आहे. मित्रांनो, गड आता आपण उतरायला घेतोय. अ, जिथे गंगा तलाव होता त्या गंगा तलावाच्या इथे आता आपण पुन्हा चाललेलो आहोत. मित्रांनो, आपण फायनली गंगा तलावाच्या इथे आलेलो आहेत आणि आता आपण चाललोय आणि अ, गंगासागर तलावाच्या समोर, गंगा तलावाच्या समोरच इथे पाहू शकता भले मोठ्या वाड्यांचे अवशेष पाहावयास मिळतात.
सालोट्याच्या दिशेने चाललोय.
पायरी मार्ग आहे, आतमध्ये मोठ्या प्रमाणावरती आता झाडी उगवलेली आहेत. झाल्यावरती समोरच तुम्ही याल तर इथे पुरातन अ, मंदिर अस असण्याची शक्यता आहे, कारण की मंदिराचे अवशेष आहेत. इथे पाहू शकता भग्न अवस्थेतील अ, हनुमानाची मूर्ती आहे, पूर्णपणे अ, भग्न झाली आहे. अ, गोमुख आहे, शिवपिंड आहे आणि मंदिरातील काही अवशेष देखील पाहू शकता तुम्ही. भग्न अवस्थेतील जे मंदिर आहे ते पाहून झाल्यावरती तिथून समोर अ, समोरच पायवाट लागते, त्या वाटेने याल तर इथे देखील तुम्हाला काही वाड्यांचे अवशेष लागतात. मित्रांनो, साल्हेर किल्ल्यावरून आपण सालोटा किल्ल्याकडे जातोय आता आणि साल्हेर किल्ला आपण अ, उतरायला घेतोय. तर उतरत असताना आपल्याला अ, दुसऱ्या वाटेने आपण उतरतोय. अ, ज्या साईडला आपल्याला सालोटा दिसत होता त्याच वाटेने आपण आता खाली उतरतोय. तर उतरत असताना आपल्याला पहिली कमान लागते. पाहू शकता ह्याचं स्ट्रक्चर देखील अ, त्याच दरवाजाप्रमाणे आहे.
पुढे सोळाशे बहात्तरमध्ये लाखोंचे सैन्य घेऊन मुघलांनी किल्ल्यावरती हल्ला केला. मुघल व मराठे यांच्यात भयंकर युद्ध झाले. या युद्धात मराठ्यांचा विजय तर झाला, परंतु शिवरायांचे विश्वासू सरदार सूर्याजी काकडे हे धारातीर्थी पडले.
कमान उतरून झाल्यावरती त्याच वाटेने तुम्ही पुढे चालत याल तर इथे तुम्हाला काही तटबंदीचे अवशेष पाहावयास मिळतात आणि एका साईडला पूर्ण कातळ कडा आहे आणि इथे काही तटबंदी आहे आणि समोरच आपल्याला सालोटा किल्ला पाहावयास मिळतो आणि इथे एक गुफा आहे आणि इथूनच पुढे याल तर अजून एक गुफा आपल्याला इकडे पाहावयास मिळते. ही सुद्धा बघू पाहू शकता, भली मोठी गुफा आहे. आणि मित्रांनो, सालोटाकडे जाणारी वाट ही एकदम कड्याच्या बाजूने आहे आणि कड्यामध्येच आपल्याला जागोजागी गुफा आणि पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत. तर ही पाण्याची टाकी चांगल्या अवस्थेत आहे, फक्त पाणी खराब आहे त्याचं, परंतु त्याच्या बाजूची ही जी पाण्याची टाकी आहे ती पूर्णपणे गाळाने मुजून गेलेली आहे. मित्रांनो, कड्याच्या बाजूने आपण चाल चालत आहोत आणि समोर बलाढ्य असा सालोटा आहे. कड्याच्या आतमध्ये तुम्हाला जागोजागी गुहा आणि पाण्याच्या टाक्या कोरलेल्या आहेत. इथे लाईनमध्ये तुम्ही पाहाल तर पाण्याच्या टाक्या पूर्णपणे आहेत, बघू शकता.
साल्हेरचा रणसंग्राम म्हणून ही लढाई इतिहासात अत्यंत प्रसिद्ध आहे. काही काळानंतर किल्ला पुन्हा मुघलांच्या ताब्यात गेला. सतराशे बावन्नमधील भालकीच्या तहानंतर किल्ला पुन्हा मराठ्यांकडे आला व इसवी सन अठराशे अठरामध्ये इतर किल्ल्यांप्रमाणे हाही किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
साल्हेर उतरत असताना आपल्याला अजून एक कमान लागली आहे आणि इथून देखील पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या, तिथे तटबंदी पाहावयास मिळते आपल्याला. आणि मित्रांनो, कड्याच्या बाजूला जो दरवाजा होता, कमान होती, ती उतरून आपण खाली आलोय आणि ह्या कातळात कोरीव पायऱ्या ह्या पूर्ण आपल्याला साल्हेर आणि सालोटाची मधली जी खिंड लागते त्या खिंडीपर्यंत ह्या पायऱ्या आहेत. आणि त्या उतरायच्या आधीच आपल्याला अजून एक प्रवेशद्वार दरवाजा लागला, इथे पाहू शकता. दरवाजावरती इथे दोन्ही साईडला तुम्हाला कमळाची चिन्ह पाहावयास मिळतात आणि आतमध्ये एक देवडी देखील आहे. तर आता आपण इकडून ह्या पायऱ्याद्वारे उतरूया खाली आणि जिथे खिंड आहे दोन्ही किल्ल्यांच्या मध्ये तिथे आपण डायरेक्ट तुम्हाला भेटूया. जो पायरी मार्ग होता तो पायरी मार्ग आपण संपूर्णपणे उतरलेलो आहोत आणि पायरी मार्गापासून उजव्या हाताची वाट ओळसा घालून येते आणि त्या ओळसा घातलेल्या वाटेला इथे देखील पुन्हा एक कमान आहे, पाहू शकता. आजही चांग ही देखील चांगल्या स्थितीत आहे, पाहू शकता हीच ती कमान. आता ह्या वाटेने आपण आतमध्ये येऊन पुन्हा आपल्याला तिकडून वळसा घालून खाली जायचं आहे. तर साल्हेर किल्ला आपला पूर्णपणे उतरून झाला आहे आणि आपण सा साल्हेर आणि सालोटाच्या मधली जी खिंड आहे त्या खिंडीमध्ये आलेलो आहोत. तर आत्ता आपण प्रवास करणार आहोत किल्ले सालोटाचा. तर साल्हेर किल्ला तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या किल्ल्यावरती, किल्ले सालोटावरती.